राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे. सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. माता सतींना आपल्या वडिलांनी आपल्या पतीचा जो अपमान केलेला आहे, तो अपमान सहन न झाल्यामुळे, त्या क्रोधाग्नीमुळे आपले जीवन चालू असलेल्या यज्ञामध्ये समर्पण करतात आणि यज्ञामध्ये अग्नीमध्ये लीन होऊन जातात. ही गोष्ट जेव्हा भगवान शंकरांना समजते, तेव्हा भगवान शिवशंकरांना क्रोध येतो आणि त्या क्रोधातून वीरभद्र प्रकट होतो. तेव्हा भगवान श्री शंकर त्या वीरभद्राला सांगतात, जा आणि त्या यज्ञाचा, दक्ष प्रजापतीच्या यज्ञाचा नाश कर. वीरभद्र देवादिदेव महादेवांच्या आज्ञेनुसार दक्ष प्रजापतींच्या यज्ञामध्ये येऊन यज्ञाचा विध्वंस करतो, यज्ञाला स्मशानभूमी करतो. आणि दक्ष प्रजापतीचे शरीर आपल्या वज्राने धडापासून वेगळे करतो आणि तो देवांनाही दोष देतो. ज्या यज्ञामध्ये देवादिदेव महादेवांना पूजले जात नाही, त्या यज्ञामध्ये तुम्ही कसे सहभागी व्हाल? तुम्ही ही मोठी खूप चूक केलेली आहे. तुम्ही सर्वजण कैलासावर जाऊन भगवान शिवशंकर यांची क्षमा मागा. तेव्हा सर्व देवी देवता कैलास पर्वतावर जाऊन भगवान शिवशंकर यांची क्षमा मागतात आणि भगवान शंकरांना विनंती करतात, हे देवादिदेव महादेव, आपण या यज्ञाला पूर्ण करावे आणि हा यज्ञ जर पूर्ण करावयाचा असेल दक्ष प्रजापती यांना जिवंत करावे लागेल. तेव्हा भगवान शंकर प्रसन्न होऊन दक्षाच्या धडावर बोकडाचे मुंडके लावण्यात येते, बोकडाचे डोके लावण्यात येते. दक्ष जिवंत होतो आणि तो शिवस्तुती करू लागतो. शिवस्तुती ऐकून भगवान श्री हरिनारायण तेथे येतात. बाबांनो, भगवान शिवशंकरांची निंदा करणाऱ्याला बोकडाचा जन्म प्राप्त होतो. बोकडाला आज म्हणतात, बोकडाला अज म्हणतात. अज, अजचा एक अर्थ प्रब्रह्म असा आहे. दक्षाच्या धडावर अजाचे म्हणजे बकऱ्याचे डोके ठेवण्यात आले. याचा अर्थ दक्षाला प्रब्रह्माचे ज्ञान प्राप्त झाले. अजाचे मस्तक असलेला दक्ष म्हणजे प्रब्रह्म झालेला. म्हणून भगवान शिवशंकर आणि भगवान श्री हरिनारायण, भगवान श्रीकृष्ण यांच्यामध्ये भेद करणे योग्य नाही. हरी आणि हरी यांच्यामध्ये भेद केला तर परब्रह्म प्राप्ती कशी होणार? दक्षाने तो भेद केला आणि त्यामुळे त्याच्या यज्ञामध्ये विघ्न निर्माण झाले. दक्षाच्या धडावर आजाचे डोके म्हणजे बोकडाचे डोके ठेवल्यावर त्याच्या मनातील हरिहर हा भेद नष्ट झाला. एकनाथ महाराजांनी भावार्थ रामायणामध्ये हरिहर यांच्यात अभेद कसा आहे हा सांगितला आहे.
सत्वगुणाचा रंग पांढरा असतो आणि तमोगुणाचा रंग काळा असतो. भगवान महाविष्णू नारायण हे सत्वगुणाचे अधिपती आहेत आणि भगवान शंकर हे तमोगुणाचे अधिपती आहेत. पण दोघांचे वर्ण मात्र परस्पर विरोधी आहेत. भगवान श्री हरी विष्णू हे श्याम वर्णाचे आहेत तर भगवान शंकर हे श्वेत वर्णाचे आहेत. मग असे का? दोघे जर एकच आहेत, हरिहर एकच आहेत, तर या दोघांमध्ये भेद कसा? एकनाथ महाराज या हरिहरातील अभेद सांगत आहेत. ते सांगतात, भगवान शिवशंकर नेहमी नारायणांचे ध्यान करतात, त्यामुळे त्यांना श्रीहरी नारायणांचा श्वेतवर्ण प्राप्त झालेला आहे. आणि नारायण हे नेहमी भगवान शिवशंकरांचे ध्यान करतात, त्यामुळे त्यांना भगवान शिवांचा, भगवान शिवशंकरांचा तमोगुणी श्यामवर्ण प्राप्त झालेला आहे. आपण ज्याचे ध्यान करतो त्याचे गुण आपल्याला प्राप्त होतात. भगवान श्रीहरी शिवांचे ध्यान करतात आणि भगवान शिवशंकर हे श्रीहरीचे ध्यान करतात, म्हणून त्या दोघांना एकमेकाचे गुण, एकमेकाचा वर्ण प्राप्त झालेला आहे. नाथ महाराज सांगतात, हाच त्यांच्यातील अभेद आहे. हरिहर एक आहेत, हरिहर एक आहेत आणि शिव कृपेशिवाय, देवादिदेव महादेव भगवान शिवशंकर यांच्या कृपेशिवाय सिद्धी प्राप्त होत नाही. सर्व जीवमात्रामध्ये, सर्व प्राणीमात्रामध्ये असलेले शिवतत्व एकच आहे.
भगवान शिवशंकर हे निवृत्ती धर्माचे अधिपती आहेत, तर कृष्ण हे प्रवृत्ती धर्माचे अधिपती आहेत. भगवान श्रीकृष्ण प्रवृत्ती धर्माचे अधिपती असूनही ते त्या प्रवृत्तीपासून अलिप्त आहेत आणि हेच भगवान श्रीकृष्णांचे वेगळेपण आहे. दक्ष प्रजापतीच्या कथेतून अनन्य भक्तीचा खरा मार्ग सांगितला आहे. अनन्य भक्ती याचा अर्थ देवाची अनन्य भक्ती करणे असा नसून अनन्य भक्ती म्हणजे एकामध्ये अनेकांना पाहणे. अनन्य भक्ती म्हणजे एकामध्ये अनेकांना पाहणे. ईश्वर हा सर्व व्यापक आहे. चराचरामध्ये सर्वामध्ये ईश्वरांना पाहणे ही अनन्य भक्ती. आणि ही अनन्य भक्ती वैष्णवाकडे असते, संताकडे असते, साधूकडे असते, कारण ते सर्व ठिकाणी सर्व प्राणी मात्रामध्ये ईश्वराला पाहतात. आपण भक्ती करत असताना स्वतःच्या इष्टदेवांचे परिपूर्ण भान ठेवून आणि देवांना आपल्या इष्ट देवांचा अंश मानून सर्व देवांना वंदन करावे. कित्येक वैष्णव असे म्हणतात, आम्ही जर शिवपूजा केली तर आम्हाला दोष लागेल. अशा तऱ्हेने शिव आणि कृष्ण यांच्यामध्ये हरिहरामध्ये भेद करणारे दोषाचे धनी आहेत. पंचदेव एक आहेत. आपल्या पूजाघरामध्ये जे पंचदेव आहेत ते एकच आहेत.
त्या पंचदेवामध्ये भेदबुद्धी ठेवून चालणार नाही. भगवान शिवशंकरांच्या लग्नामध्ये गणेशांचे पूजन केले जाते. भगवान श्री गणेश हे ब्रह्मरूप आहेत, नित्य आहेत. त्याप्रमाणेच भगवान श्रीकृष्णांच्या बाललीलामध्ये भजन करून तल्लीन व्हावे. परमात्मा श्रीकृष्ण हा प्रेमाचा दान देणारा परमेश्वर आहे आणि प्रेमाशिवाय ज्ञान शुल्क आहे. मानवाचे शरीर हे पंचायतन आहे, ते पाच तत्वांनी बनलेले आहे आणि एका एका तत्वामध्ये एक एक देव आहे. पृथ्वी तत्वाचा देव म्हणजे गणेश. गणेशांच्या उपासनेने विघ्नांचा नाश होतो. गणेश हा विघ्नहर्ता आहे. कोणत्याही कार्यामध्ये विघ्न येऊ नये म्हणून आपण भगवान श्रीकृष्ण गणेशांचे पूजन करावे. जलतत्वांचे देव आहेत भगवान श्री शिवशंकर. यांची उपासना केल्याने ज्ञान प्राप्ती होते. तेज तत्वांचे देव आहेत भगवान सूर्यनारायण आणि सूर्यनारायणांच्या उपासनेमुळे माणूस निरोगी राहतो. सूर्यनारायण हे पृथ्वीवरील साक्षात देव आहेत. वायू तत्वाची देवता ही सती पार्वती, माता पार्वती आहे. ती आदिमाता आहे आणि तिच्या उपासनेमुळे धन प्राप्ती होते. आकाश तत्वांचा देव आहे भगवान महाविष्णू नारायण आणि भगवान महाविष्णू नारायणांची उपासना केल्यामुळे मनुष्याला प्रेम प्राप्त होते.
सूर्यनारायणांच्या उपासनेने चांगले आरोग्य प्राप्त होते, शिवांच्या उपासनेमुळे ज्ञान प्राप्त होते आणि आदिमायेच्या उपासनेमुळे संपत्ती प्राप्त होते. ज्ञान, संपत्ती, आरोग्य यांच्या जोडीला भगवान श्रीकृष्णांच्या उपासनेतून जे मिळणारे प्रेम आहे ते अत्यंत आवश्यक आहे. म्हणून जे आपले शरीर पंचायतन आहे, जे आपले शरीर बनलेले आहे, ते पंचदेवापासून पंचरूपी परमेश्वर, पंचमुखी परमेश्वर यापासून बनलेले असून दक्ष प्रजापती हा द्वारकाधीशांची पूजा करत असताना नंतर त्याने भगवान शिवशंकरांची पूजा करणे सोडून दिले असते तरी चालले असते, परंतु त्यांच्या मनामध्ये, दक्ष प्रजापतीच्या मनामध्ये जो भगवान शिवशंकराबद्दल वैरभाव होता आणि त्या वैरभावातून भगवान श्री हरी विष्णूसाठी जो यज्ञ करत होता तो त्यांचा यज्ञ सफल झालेला नाही. दक्ष हा जीव आहे आणि भगवान शिवशंकर हे जगद्गुरु आहेत, सद्गुरु आहेत. दक्ष हा जीव आहे आणि भगवान शिवशंकर हे सद्गुरू आहेत, जगद्गुरु आहेत. त्यांनी जगाला ज्ञान दिलेले आहे. म्हणून आपण पूजा करत असताना हरिहरामध्ये भेद करू नका. आपलं शरीर हे पंचायतन आहे, पंचदेवापासून बनलेले आहे. त्यामुळे मी परत आपणास सांगतो, जलतत्वांचे देव हे शिवशंकर आहेत, तेजतत्वाचे देव हे भगवान सूर्यनारायण आहेत, वायुतत्वांची देवता ही माता सती पार्वती आदिमाता आहेत आणि आकाश तत्वांचे देव हे भगवान महाविष्णू नारायण आहेत. या पंचदेवतेपासून आपले शरीर बनते. म्हणून आपल्या पूजा घरामध्ये पूजा करत असताना या पंचदेवतेची पूजा करणे आवश्यक आहे. रोज आपण पूजा करत असाल, परंतु जर आपल्या घरामध्ये हे पंचायतन नसेल, पंचदेव नसतील, तर आपली पूजा सफल होणार नाही. श्रीराम जय राम जय जय राम, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय, हे नाथ नारायण वासुदेवाय.